आपल्या प्रत्येक भाषणातून, आपल्या प्रत्येक पत्रकार परिषदेमधून मर्दानगीच्या बाता करणारे उद्धव ठाकरे, त्यांचा घरगडी संजय राऊत आणि पेंग्विन म्हणजेच आदित्य ठाकरे हे स्वतः किती नेभळट, घाबरट, भित्रे, लाळपुसे, निर्लज्ज, बेशरम, अप्पलपोटी, स्वार्थी, कृतघ्न, अवसान घातकी, फुकटे आणि मिंधे आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? आम्ही सांगतो तेव्हा आजचा हा व्हिडिओ नीट लक्षपूर्वक ऐका आणि बघा. मित्रांनो, शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांना खोलीतून जवळपास हाकलूनच दिलं तरी सुद्धा यांना काहीही वाटलं नाही. हे अजूनही शरद पवार यांचे जोडे पुसत आहेत. मुख्यमंत्री पदाचा चेहरा मला घोषित करा ही मागणी घेऊन सहकुटुंब सहपरिवार उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे सोनिया गांधी यांच्या घरी गेले. तिथे यांनी लोटांगण घातलं, मात्र तरीही सोनिया गांधी यांनी ठामपणे सांगितलं की उद्धव ठाकरे, आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीतर्फे मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करणार नाही, गेट आउट. आणि सोनिया गांधी यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंना फॅमिली सकट हकलून लावलं तरी सुद्धा हे अजूनही काँग्रेसची तळी उचलत आहेत. हे स्वतःच इतके मिंधे आहेत की काय सांगावं मित्रांनो. एकनाथजी शिंदे यांना मिंधे म्हणणारे उद्धव ठाकरे हेच खरे फुकटे आणि मिंधे आहेत. याचे हे आणखी एक उदाहरण आहे की महाविकास आघाडीच्या बॅनरवर वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो नाही आणि या गोष्टीची खंत, लाज, लज्जा किंवा संताप, राग असं काहीही उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे यांच्यापैकी कोणालाही किंवा यांच्या शिल्लक सैनिकांपैकी कोणालाही याचं काहीही वाटत नाही, कारण हे निर्लज्ज आणि बेशरम आहेत. महाभकास आघाडीने आपल्या बॅनरवरून वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो गायब करून टाकलेला आहे. महाविकास आघाडीच्या कुठल्याही बॅनरवर बाळासाहेब ठाकरे यांना स्थान नाही. यातूनच उद्धव ठाकरे यांची लायकी शरद पवार आणि काँग्रेसने दाखवून दिलेली आहे. उद्धव ठाकरे रोज उठून गळा काढतात, माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला. खरंय, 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 100% खरं आहे. कारण महाभकास आघाडीने सुद्धा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो त्यांच्या बॅनरवर लावायला नकार दिलेला आहे आणि त्यांना स्थान दिलेलं नाही. हे उद्धव ठाकरे छाती ताठ करून म्हणतात की मी सुरतमध्ये जाणार आणि सुरतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं स्मारक बांधणार, मंदिर बांधणार. अहो, तुम्हाला स्वतःच्या वडिलांचं स्मारक बांधता आलं नाही, तुम्ही काय सुरतला जाणार? तुम्ही घरकोंबडे आहात. आता फक्त निवडणुका आहेत म्हणून तुम्ही घराबाहेर पडलेले आहात. एरवी तुम्ही घरकोंबड्यासारखं घरातच बसलेले असतात. हे सगळ्या जगाला एव्हाना कळून चुकलेलं आहे. तेव्हा उगाचच मी सुरतला जाईन, मी इकडं जाईन, मी तिकडं जाईन असल्या बाता करू नका. राम मंदिर उद्घाटनाचं निमंत्रण तुम्हाला मिळालेलं असताना सुद्धा तुम्ही कांगावा केला, खोटा नरेटिव्ह पसरवला की मला आमंत्रण आलेलं नाही. लोकांना हे सुद्धा कळून चुकलेलं आहे की राम मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी तुम्हाला भेटायला आलेले असताना तुम्ही त्यांना भेटही दिली नाही, फोनवर त्यांच्याशी चर्चाही केली नाही. तुम्ही स्वतःच बोलले होते की मी राम मंदिराच्या सोहळ्याला जाणार नाही, मात्र नंतर मी सहकुटुंब सहपरिवार राम मंदिरामध्ये जाईल आणि रामललाचं दर्शन घेईल. अजूनही यांना राम मंदिरामध्ये जाऊन रामललाचं दर्शन घ्यायला वेळ भेटलेला नाहीये, कारण मग जर हे तिकडे गेले तर मग माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, गद्दार, खोके, मिंधे असल्या घाणेरड्या शिव्या कोण देत बसेल आणि गळा काढून रडत कोण बसेल. स्वतः मिंधे असलेले हे उद्धव ठाकरे एकनाथजी शिंदे यांच्यावर टीका करतात. एकनाथजी शिंदे यांनी एकाच दिवसामध्ये अनेक फायलींवर सह्या करून त्या फायली मार्गी लावल्या. यावर टीका करत असताना उद्धव ठाकरे टोमणे मारतात, मात्र स्वतः मुख्यमंत्री असताना, मूर्खमंत्री असताना काय दिवे लावले होते हे सगळ्या जगानं बघितलेलं आहे. पाकिट पत्रकारांनी तर यांचा किती उदो उदो केला होता की बघा बघा उद्धव ठाकरे स्वतः गाडी चालवत पंढरपूरच्या आषाढी एकादशीच्या महापूजेला mumbai वरून निघालेले आहेत आणि स्वतः गाडी चालवत ते पंढरपुरात पोहोचलेले आहेत. वेळेचा इतका अपव्यय करणारा एखादा माणूस हा मूर्खमंत्रीच असू शकतो. एखादा ड्रायव्हर ठेवून स्वतः गाडीच्या मागच्या सीटवर बसून मंत्रालयाच्या फाईल चेक करून त्या मंत्रालयाच्या फाईल मार्गी लावता आल्या असत्या, या सगळ्या वेळेचा सदुपयोग करता आला असता. मात्र या माणसाला फक्त चमकोगिरी करायची आहे म्हणून या माणसाने ते नाटक केलं. बरं, स्वतः गाडी चालवली तर काय महाराष्ट्रावर उपकार केले का? तुमच्या गाडीच्या समोर 100 गाड्यांचा ताफा, तुमच्या गाडीच्या मागे 100 गाड्यांचा ताफा, आधेमध्ये कोणी येणार नाही. अहो, असं तर शाळकरी पोरग जे चौथी पाचवीत आहे ते सुद्धा गाडी चालवत mumbai वरून पंढरपूरच काय, mumbai वरून लास वेगासला सुद्धा जाईल. आणि त्याचं तुमचे शिल्लक सैनिक, तुमचे चेले चपाटे आणि तुमचे पाकिट पत्रकार कौतुक मिरवतात. लाजा वाटल्या पाहिजेत. महाराष्ट्राच्या जनतेचा अमूल्य वेळ वाया घालवल्याबद्दल या माणसाला शिक्षा व्हायला पाहिजे. ज्याप्रमाणे एखादा अधिकारी जर एखाद्या कार्यालयामध्ये उशिराने आला तर त्याला दंड लावला जातो, तसाच दंड उद्धव ठाकरे यांना सुद्धा लावायला पाहिजे होता. महाराष्ट्राचं अतोनात नुकसान यांनी केलं. नाणारला विरोध, बारसूला विरोध, समृद्धी महामार्गाला विरोध, बुलेट ट्रेनला विरोध, मेट्रो कार शेडला विरोध. कुठलाही उद्योगधंदा महाराष्ट्रात येणार असं कळलं की लगेच त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना गाठायचं आणि टक्केवारीची भाषा करायची. स्वतः फॅमिली सगट अंबानींच्या लग्नामध्ये जायचं, तिथं नाचायचं, फुकट खायचं, गिळायचं, फोक्का झोडायचा आणि महाराष्ट्रात येऊन बोंब मारायची की सगळे उद्योगधंदे गुजरात्यांना चाललेत आणि गुजराती व्यापारी महाराष्ट्राच्या उरावर बसलेले आहेत, महाराष्ट्राचं नुकसान करत आहेत, अशी खोटी अफवा पसरवायची. स्वतःच गुजराती बिल्डरांकडून, गुजराती व्यापाऱ्यांकडून कशी खंडणी वसूल करतात हे सगळ्या जगाला माहित आहे. मध्यंतरी प्रचारादरम्यान हेलिकॉप्टरने हे फिरत होते आणि यांची बॅग तपासली, त्याच्यावरून यांनी किती गहजब केला, किती गोंधळ केला, किती रडारड केली की बघा बघा माझी बॅग चेक केली, माझी बॅग चेक केली. नंतर त्यांना धमकावलं की आज माझी बॅग उघडा, मी नंतर तुम्हाला उघडेन, समजता काय तुम्ही स्वतःला? उघड उघड तुम्ही ज्या प्रकारे निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना मी नंतर तुम्हाला उघडा करेन अशा धमक्या दिल्या, तर या धमक्यांची गंभीर दखल घेऊन निवडणूक आयोगाने जर तुमच्यावर गुन्हा दाखल केला तर परत आरडाओरड करायची नाही की बघा बघा माझ्याबद्दल सगळेजण सूडबुद्धीनं वागत आहेत, भारतीय जनता पक्ष आणि narendra modi, DEVENDRA FADANVIS हे माझ्या विरोधात कसं षडयंत्र रचत आहेत. एकतर स्वतःच घाण करायची, स्वतःच काहीतरी बेताल वक्तव्य करायचं आणि त्यानंतर ते अंगलट यायला लागलं की लगेच DEVENDRA FADANVIS, एकनाथजी शिंदे, narendra modi आणि भारतीय जनता पक्षावर खापर फोडायचं.
ही उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांची घाणेरडी सवय आहे. यासाठी मराठीमध्ये एक म्हण आहे, चुलीपाशी हगायचं आणि अन्न नासलं म्हणून रडायचं. कदाचित ही म्हण या लोकांसाठीच बनवली गेलेली आहे, यावर आमचा ठाम विश्वास आहे. उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे हे बिंडोक आणि इतके बधीर आहेत की सोशल मीडियावर यांच्या विरोधामध्ये लोक काय काय बोलतात याकडे सुद्धा हे लोक दुर्लक्ष करतात. उद्धव ठाकरे यांना जाहीरपणे घरकोंबडा बोललं जातं. संजय राऊत यांना भोंगा हे नाव पडलेलं आहे, नॉटी हे नाव पडलेलं आहे. आदित्य ठाकरे यांना पेंग्विन म्हणून हिणवलं जातं. सोशल मीडियावर सगळेजण यांची टर उडवतात, खिल्ली उडवतात. हे त्याच लायकीचे आहेत. DEVENDRA FADANVIS यांना उद्धव ठाकरे आव्हान देतात की राजकारणात आता एकतर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहीन. कशाला राहता तुम्ही इथे? लंडनमध्ये मातोश्री 3 बांधली आहे ना, जा निघून तिकडे सरळ सरळ. पण हे जाणार नाहीत, कारण यांना बेशरमासारखी पुन्हा एकदा mumbai मध्ये रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्या गोरगरीब फेरीवाल्यांकडून सक्तीनं 10-10 रुपये गोळा करायचे. उद्धव ठाकरे कुठलाही काम धंदा करत नाहीत, मग त्यांच्याकडे एवढी प्रॉपर्टी कशी, असा प्रश्न अनेक जण विचारतात. अहो, हे इतकी जोरदार खंडणी वसुली करतात की कायच सांगावं. mumbai मध्ये जे फेरीवाले आहेत, जे छोटे छोटे स्टॉल्सवाले आहेत, जे चहा विकतात, वडापाव विकतात, त्यांच्याकडून सुद्धा हे लोक दिवसाकाठी 50-100 रुपये सक्तीनं वसूल करतात. उद्धव ठाकरे हे खरे फुकटे आहेत. उद्धव ठाकरे यांच्या घरातली कुठलीही वस्तू स्वतः विकत घेतलेली नाहीये. यांच्या घरामधलं वॉशिंग मशीन असो, फ्रीज असो किंवा यांच्या घरातले एसी असो, हे सगळे काही धूत कंपनीने दिलेले आहेत, व्हिडिओकॉनने दिलेले आहेत. या व्यतिरिक्त त्यावेळी राजकुमार धूत यांनी यांना प्रचंड पैसा पुरवला आणि त्या बदल्यामध्ये खासदारकी आपल्या पदरात पाडून घेतली. ज्या माणसाला स्वतःच्या वडिलांचं स्मारक बांधता येत नाही, ज्या माणसाला स्वकमाईवर जगता येत नाही, तो इतरांना मिंधे आणि फुकटे असं म्हणतो तेव्हा खरंच हसायला येतं मित्रांनो. वयाची साठी ओलांडल्यानंतर सुद्धा या माणसाला बापाचं नाव घेतच जगावं लागतंय आणि बापाचं नाव घेतच स्वतःचं कर्तृत्व झाकावं लागतंय. खरं तर ते झाकण्याची गरजच नाहीये, कारण तुमच्याकडे कर्तृत्व काहीच नाही हे अख्ख्या जगाला कळून चुकलेलं आहे. उद्धव ठाकरे, तुम्ही मर्दानगीची भाषा वापरताना, मर्दानगीची भाषा करताना मग जरा मर्दानगी दाखवा आणि महाभकास आघाडीला ठणकवा की जर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो महाभकास आघाडीच्या बॅनरवर नसेल तर मी सभेला येणार नाही, मी प्रचाराला येणार नाही. आहे का हिंमत? सांगा बरं ठणकावून. आणि नसेल तर मग इथून पुढे मर्दानगीची भाषा अजिबातच करायची नाही. तुम्ही जी जाती जातीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहात, हिंदूंना भ्रमित करून हिंदूंमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहात, त्याचमुळे नियतीने तुमच्यावर ही वेळ आणलेली आहे की तुम्हाला वयाची साठी ओलांडल्यानंतर सुद्धा बापाच्याच जीवावर जगावं लागतंय. उद्धव ठाकरे आरोप करतात की भारतीय जनता पक्ष हा यूज अँड थ्रो करणारा पक्ष आहे. उद्धव ठाकरे यांचा यूज कोण करतंय आणि आता यूज झाल्यानंतर त्यांना थ्रो कोण करणार आहे हे सगळं जग उघड्या डोळ्यांनी बघतंय. मात्र मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीकडे आस लावून बसलेले आणि डोळ्याला झापडं लावून बसलेले उद्धव ठाकरे, त्यांचे चेले चपाटे भोंगा राऊत आणि पेंग्विन यांना ही वस्तुस्थिती आणि सत्य परिस्थिती कळणार नाही. उद्धव ठाकरे यांच्या मर्दानगीवर किती बोलावं आणि किती नाही मित्रांनो. खरं तर या माणसाकडे मर्दानगी नावाचा शब्द वापरायची सुद्धा मर्दानगी नाही आहे. फक्त जातीपातीमध्ये फूट कशी पाडता येईल, शेंडी जानवं काढायचं, घंटा बडवणारा हिंदू काढायचा आणि जातीपातीमध्ये वाद वाढवायचा, हिंदूंमध्ये फूट पाडायची, हेच यांचे ओरिजिनल उद्योग धंदे उपद्व्याप आहेत. पण यांच्या बोलण्याला बळी पडू नका, यांच्या खोट्या नरेटिव्हला अजिबात बळी पडू नका मित्रांनो. हिंदूंची एकजूट वाढलीच पाहिजे. बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो नेक रहोगे, हे फक्त निवडणुकीपुरतं नाहीये, तर हे सदोदित लक्षात ठेवण्यासाठी आहे. कारण उद्धव ठाकरे यांनी मुस्लिमांच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंना 20 नोव्हेंबरला मतदानातून त्यांची जागा नक्कीच दाखवून द्या. किमान राम भक्तांनी तरी हे करणं आवश्यक आहे. हे केल्याशिवाय यांची बुद्धी ठिकाणावर येणार नाही. तेव्हा 20 तारखेला मतदान करत असताना आपण स्वाभिमानी हिंदू आहोत हा विचार मनामध्ये ठेवा, सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवा आणि मगच मतदान करा. तुमच्या पुढच्या पिढीचं भविष्य लक्षात घ्या आणि मग मतदान करा मित्रांनो. हिंदूंची एकजूट वाढावी यासाठी प्रपंच परिवार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून नुकताच एक राम भजनाचा सुंदर असा व्हिडिओ सादर करण्यात आलेला आहे. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान, हे भ्रष्ट भजन कशासाठी गायचं? तथाकथित महात्म्याने सर्व धर्म समभावाचा ढोल पिटत, भाईचाऱ्याची पोंगी वाजवत प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ भजन भ्रष्ट करून टाकलं आणि त्याच भ्रष्ट भजनाने अनेक पिढ्या देखील भ्रष्ट झाल्या. मात्र इथून पुढे असं होता कामा नये मित्रांनो. प्रभू श्रीरामांचं मूळ भजन काय आहे, पवित्र भजन काय आहे हे जाणून घ्या. ईश्वर अल्लाह तेरो नाम म्हणण्याची गरज नाहीये. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम, भद्रगिरीश्वर सीताराम, भगत जनप्रिय सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, हे पवित्र आणि मूळ भजन आहे. चालीमध्ये आणि सुंदर अशा ठेक्यामध्ये हे गाणं हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनल सादर केलेलं आहे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं हे पवित्र आणि मूळ भजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा, म्हणजे किमान पुढची पिढी तरी भ्रष्ट भजन गाणार नाही. ही तुमची नैतिक जबाबदारी आहे मित्रांनो. तेव्हा रामभजनाचा हा व्हिडिओ आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा आणि आपल्या या हिंदू मित्र परिचितांना MAHA PRAPANch आणि हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन देखील करा. MAHA PRAPANch या युट्यूब चॅनलची मेंबरशिप आम्ही सुरू केलेली आहे, ज्यावरून आपण थेट संपर्क साधणार आहोत आणि प्रपंच परिवाराच्या तमाम हिंदू रामभक्त माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या नव्या संकल्पना आणि नवे उपक्रम आपण राबवणार आहोत, ज्यामुळे आपल्या माता बंधू आणि भगिनी या आर्थिक साक्षर होतील, आर्थिक सक्षम देखील होतील. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या, कारण खूप संसाधनं आपल्याला जमा करावी लागणार आहेत, त्याची तयारी मोठ्या प्रमाणावर करावी लागणार आहे. म्हणूनच तुमच्याकडून ही मदतीची छोटीशी अपेक्षा आहे. मित्रांनो, ज्या माणसाला स्वतःच्या वडिलांचं स्मारक बांधता आलं नाही, ज्या माणसाला आपल्या वडिलांचा फोटो भकास आघाडीच्या बॅनरवर टाकता आला नाही, त्या माणसाने मर्दानगीची भाषा करावी का? यावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.